कुसुम आहे हे जस्ट स्क्रॅचिंग the surface आहे आणि काही नाही म्हटलं तर अगदी मॅनेजमेंट सांगते की चार करोडचं मार्केट आहे आणि कितीही जरी कॉम्पिटर कॉम्पिटिटर्स इथे आले तरी काही फरक पडणार नाही. सगळ्यांनी मिळून मिळून मिसळून बिझनेस करू, एवढा हा बिझनेस पुढच्या दहा वर्ष आरामात चालू शकणार आहे. ओके, याच्यामध्ये त्यांनी एक उदाहरण असं दिलं की त्यांनी जेव्हा पंचवीस हजार पंपाची जी काही रिक्वायरमेंट होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या कुसुम याच्यामधनं जे काही नवीन आता नुकतंच पोर्टल जेव्हा ओपन झालं तर त्याच्यामधले पंधरा हजार पंप जे आहेत ते फक्त तीन तासामध्ये ते बुक, म्हणजेच काय की मॅनेजमेंट सांगते की एवढी ह्यूज डिमांड आहे शेतकऱ्यांकडून आणि लोक वाट पाहत होते, शेतकरी वाट पाहत होते की कमी कधी एकदा ही योजना ओपन होती आणि आम्ही त्याचं बुकिंग करून फायदा घेऊ. रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण एक व्हिडिओ पब्लिश केला होता की मल्टीबॅगर स्टॉक जे आहेत ते कसे फाइंडिंग करा फाइंड करावेत. तर त्याच्यावर तुम्ही काही क्वेरीज विचारल्या होत्या. कोणी म्हटलं की पी जर एक चांगल्या लेवलचा असेल, म्हणजे कम्फर्टेबल लेवलचा असेल तर नक्कीच त्याचं व्हॅल्युएशन नंतर वाढत जातं, किंवा काही मला त्याच्यामध्ये एक एक दोन कमेंट अशाही मिळाल्या की तुम्ही थोडंसं आम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने त्याचे उदाहरणांसही समजून सांगा. तर हेच आपण इथे आज काय करणार आहोत की मल्टीबॅगर जे स्टॉक्स आहेत ते मल्टीबॅगर कसे बनतात, तर ते आपण इथे मल्टीबॅगर म्हणजे काय साध्या भाषेमध्ये की एक शॉर्ट टर्ममध्ये आपण जास्तीत जास्त चांगले रिटर्न्स त्याच्यामधनं मिळवणं. ओके, तर ते आपण आज समजून घ्यायचा प्रयत्न करूया. आपण एक साधारण पुढचे तीन ते चार व्हिडिओ जे आहेत तर त्याच्यामध्ये वेगवेगळे जे लाईव्ह उदाहरणं की जे मागच्या तीन ते चार वर्षात खूप चांगले रिटर्न्स त्या बिझनेसेसने मिळवून दिलेले आहेत. ओके, तर त्या कंपन्यांचा इथे आपण अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, तर आपण आज अशी एक कंपनी पाहणार आहोत की ते या कंपनीने मागच्या साधारणतः फक्त पाच वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे दोन हजार वीस मध्ये एखाद्या एखाद्या व्यक्तीने एकोणतीस रुपयाने हा शेअर खरेदी केला असता, एक लाख रुपये याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती तर त्याला शेअर्स मिळाले असते चौतीस तीन तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस शेअर्स आणि आजची जी ह्या शेअर्सची प्राइस आहे ती आहे नऊशे वीस रुपये. म्हणजेच काय की फक्त आणि जर आजचाच या एक लाखाचं व्हॅल्युएशन पाहिलं तर ते जवळपास एकतीस लाख रुपये, एकतीस लाख बत्तीस हजार बहात्तर हजार रुपयापर्यंत हे गेलं असतं जर नऊशे वीसने आपण कॅल्क्युलेट केलं तर. म्हणजे ॲब्सोल्यूट रिटर्न आहेत हे जवळपास तीन हजार टक्क्याचे ॲब्सोल्यूट रिटर्न्स आहेत आणि सी ए जी आर पाहिला हा तर पंच्याहत्तर टक्क्याचा सी ए जी आर आहे फक्त मागच्या पाच वर्षामध्ये. ओके मंडळी, पहा की मी हे मल्टीबॅगर रिटर्न्स तुम्हाला सांगते, याचा असं मला असं अजिबात नाहीये कुठे की तुम्हाला हे रिकमेंड करते. मला फक्त याच्यामधनं हे सांगायचं की मार्केटमध्ये अपॉर्च्युनिटी प्रचंड असतात, या अपॉर्च्युनिटी आपण या ना त्या मार्गाने आपण ह्या ग्रॅब करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सगळ्यात सुंदर मार्ग आहे हा म्युच्युअल फंड, की जेणेकरून म्युच्युअल फंड्स आहेत ते अशा पद्धतीच्या कंपन्यांचा अभ्यास नेहमीच करत असतात. त्यांना म्हणजे असे अनेक हिरे मोती प्लॅट प्लॅटिनम म्हणेल की मी प्लॅटिनम धातूचे जे काही दागिने असतील तर ते असे नेहमीच मार्केटमध्ये असतात. तर ते फाइंडिंग करण्याचं सगळ्यात सु सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे आपण जास्त त्रास न घेता सगळ्यात सोपा मार्ग जो आहे तो आहे म्युच्युअल फंड. तर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्याच्या मार्गातून आपल्याला नक्कीच ही इन्व्हेस्टमेंट आपण ही करू शकतो. परंतु जर आपल्याला मार्केटमधलं म्हणजे जर मार्केटमध्ये फार आपल्याला वेळ द्यायचा नसेल किंवा फार आपल्याला लक्षात येत नसेल, परंतु जर आपल्याला फार इंटरेस्ट असेल, चांगला अनुभव असेल किंवा अभ्यास करण्याची एक सगळ्यात महत्त्वाची वृत्ती असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपण असे अनेक मल्टीबॅगर्स व्हिडिओ असे अनेक मल्टीबॅगर शेअर्स बिझनेसेस जे आहे ते मार्केटमध्ये नक्कीच गुंतवणूक त्याच्यामध्ये करू शकतो. तर जसं मी म्हटलं की ह्या कंपनीने जवळपास तीन हजार पटीने रिटर्न जे आहेत ते इन्व्हेस्टर्सला मिळवून दिलेले आहेत. तर आता या कंपनीमध्ये ही कंपनी कुठली कंपनी आहे, ओके, आणि ह्या कंपनीचं नक्की एवढं एवढे रिटर्न्स का मिळून दिले तर ते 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 पाह समजून घेऊया. तर आपण कंपनीचं नाव समजून घेण्याच्या अगोदर सगळ्यात पहिल्यांदा तर समजून घेऊया की जसं मी म्हटलं होतं की जर सेक्टरमध्ये जर टेलविंड आलं म्हणजे सेक्टरकडून एक सपोर्ट जर आला ज्या कंपनीमध्ये ज्या सेक्टरमध्ये कंपनी काम करते तर त्या सेक्टरमधून जर टेलविंड आलं तर कंपनीला किती फायदा होऊ शकतो आणि जर टेलविंड नसेल तर देखील किती त्रास होतो कंपनीला, तर तेही आपण इथे आता बिझनेसला किती प्रॉब्लेम येतात तर तेही आपण इथे समजून घेऊया. सगळं मी तुम्हाला इथे व्यवस्थित समजणार आहे. तर पहा की पी एम कुसुम पी एम कुसुम ही जी योजना आहे ती ही पी एम कुसुम योजना म्हणजे काय आहे की आता पहा मी काही म्हणजे मला काय म्हणतात शेत शेतीमधलं फारसं जास्त काही लक्ष माहीत नाही किंवा अगदी मी कोअर इंजिनिअरिंग फील्डमधली पण नाही आहे, पण मला जेवढं काही मेकॅनिकल फील्डमधली तर त्यामुळे मला एवढं डिटेलमध्ये जे काही मला समजले ते मी तुम्हाला सांगण्याचा इथे प्रक्रिया सांगण्याचा मी प्रयत्न करते. तर ही पी एम कुसुम योजना जी काही योजना आहे ती फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये लॉन्च केली गेलेली आहे, अप्रूव्ह झाली आणि ती मार्च दोन हजार एकोणीसमध्ये अनाऊन्स झाली होती. तर ही पी एम कुसुम योजना काय आहे नक्की, तर ही पी एम कुसुम योजना आहे की जे काही शेतकरी असतील, ओके, आपल्या साधारणतः सोळा टक्के जो काही आपला सोळा टक्क्याचा जी डी पी जो येतो ह्या शेतकरी जवळपास अठ्ठावन्न टक्के आपली पॉप्युलेशन आहे ती शेती ह्या फील्डमध्ये काम करते आणि त्याच्यामधून जवळपास सोळा टक्क्याचा जी डी पी आपल्याला निर्माण होतोय. ओके, तर ह्या शेतकऱ्यांसाठी म्हणून सरकारने ही पी एम कुसुम योजना आणलेली आहे. तर ह्या पी एम कुसुम योजना ती आता साधारण दोन हजार सव्वीसमध्ये हिची जी फर्स्ट फेज आहे ती संपणार पण आहे, बरोबर. तर याच्यामध्ये तीन कंपोनंट महत्त्वाचे आहेत. तर पहिला कंपोनंट ए, तर कंपोनंट ए म्हणजे काय की शेतकरी जे असेल त्यांचं कुठलं नापीक शेती जर असेल, एखादं नापीक शेत पडून असेल एखादं, तर त्या ठिकाणी आणि ते जर जे काही डिस्कॉम म्हणजे ज्या डिस्ट्रीब्युटर कंपन्या असतात त्यांचं जे काही डिस्ट्रीब्युशन डिस्ट्रीब्युशनचे जे काही ते मोठे मोठे टॉवर्स लावलेले असतात त्याच्याजवळ ही शेती वगैरे असेल तर या परिस्थितीमध्ये छोटे छोटे स्मॉ स्मॉलर एक सोलर प्लांट्स तिथे म्हणजे सौर शेती तिथे केली जाते. आणि त्यासाठी शेतकऱ्यांना याचा काय फायदा, तर शेतकऱ्यांना एकराला पंचवीस हजार रुपये शेतक सरकारकडून यासाठी दिले जातात. म्हणजे डिस्कॉम कंपन्या ह्या, डिस्ट्रीब्युटर कंपन्या ह्या देतात. म्हणजे त्याच्यामधून यांना काय फायदा की त्यांना त्यांचं जे काही डिस्ट्रीब्युशन सेंटर आहे त्याच्या जवळच एक पॉवर जनरेट करणार एक सेंटर तिथे मिळतं आणि त्यामुळे त्यांचा जो काही ट्रान्सफॉर्म शे म्हणजे पॉवर ट्रान्सफर ट्रान्सफर करण्याचा जो काही खर्च आहे तो त्याच्यामध्ये कमी होतो. आणि शिवाय दुसरं म्हणजे काय की लो पॉवर रिन्युएबल एनर्जी याच्यामधून जनरेट होती, म्हणजे कोळशामधनं जी काही एनर्जी होती त्याच्याऐवजी ही सोलरमधनं एनर्जी निर्माण होती. तर यासाठी हे सरकार हे प्रमोट करते. याची खरं तर कॅपॅसिटी होती दहा हजार मेगावॉट कॅपॅसिटी, एवढं टार्गेट आहे या जो काही कंपोनंट आहे त्याचं. पण हार्डली त्याच्यावर फक्त आत्ता जे काम झालेलं आहे ते फक्त सहा टक्के कंप्लिशन झालेलं आहे आणि सहाशे तीन मेगावॉटच्या आत्तापर्यंत याच्यामधून पॉवर निर्माण केली गेलेली आहे, बरोबर. तर साधारण जसं मी म्हटलं की पंचवीस हजार रुपये एकराला अशा पद्धतीने शेतकऱ्यांना याच्यामधून जर त्यांची नापीक शेती त्यांनी दिली याच्यासाठी तर त्यांना ते मिळू शकतात. ओके, याच्यानंतर कंपोनंट बी, तर हा सगळ्यात महत्त्वाचा कंपोनंट आपल्यासाठी आहे. तर याच्यामध्ये काय आहे की तुमचं जे काही जे काही पंप आहेत, म्हणजे जे काही आपल्या शेतामधले जे काही पंप चालतात आपल्या पाणी सोडायला शे शेताला, तर हे पंप साधारणतः सेवन पॉईंट फाईव्ह हॉर्स पॉवरपर्यंत, तर असे जे काही ऑफ पंप जे आहेत ते ज्यांना इलेक्ट्रिसिटी मिळणं शक्यता आहे, ऑफग्रीड पंप म्हणजे काय, तर ज्यांना इलेक्ट्रिसिटीवर ते नाही चालत आहेत, तर अशा पंपांना सोलराइज्ड करायचं, त्यांना सोलर सिस्टीमवर त्यांना चालवायचं. ओके, तर हे काम या कंपोनंट बी मधनं केलं जातं आणि याच्यासाठी सरकार सबसिडी देते, ते देते साधारणतः तीस टक्क्याची सबसिडी जी आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंट देते, तीस टक्क्याची सबसिडी जी आहे ती स्टेट गव्हर्नमेंट, आणि बॅलन्स जी आहे ते चाळीस टक्क्याची सबसिडी जी आहे ती फार्मर्स जे आहे ती फार्मर्सला स्वतःला कर्ज काढून ही द्यायची आहे, बरोबर. तर याच्यामध्ये दहा टक्के जे आहे ते फार्मर्सला स्वतः पे करावे लागतं. साधारण मी जेव्हा पाहिलं तर म्हणजे एक पहा की एक जर साधा तुम्ही लाईटवर किंवा डिझेलवर चालणारा जर पंप पाहिला तर साधारणतः त्याची कॉस्ट जवळपास जाते तीस एक हजार रुपयापर्यंत जाते, एक साधारणतः तीन हॉर्स पॉवरचा पंप. मी एक साधारणतः कॅल्क्युलेशन्स पाहत होते इकॉनॉमिक्स त्याचं. तर त्याचऐवजी हा जर पंप जर म्हणजे जो काही तीस हजाराला पंप येतो तर त्याऐवजी तुम्ही सोलर पंप म्हणून त्याला कन्वर्ट केलं तर त्याची जवळपास कॉस्ट जाते अडीच लाख रुपये. आणि म्हणूनच त्याची जवळपास म्हणजे फार्मर्सला त्या त्याच्यामधली जवळपास मी म्हणेल की चाळीस टक्के कॉस्ट बॉरो करावी लागते, म्हणजे स्वतःला ती पे पे करावी लागते. म्हणजे पंचवीस एक हजार रुपये त्यांना स्वतःलाच याच्यामधनं जे काही नवीन पंप डिझेल पंप घेण्यासाठी ते फर्स्ट टाईममध्ये खर्च करायला लागतात, ते तेवढीच कॉस्ट साधारणतः त्यांना इथे पहिल्यांदा स्वतःच्या खिशातून पे करावी लागणार आहे. उरलेलं तीस टक्के हे त्यांना कर्ज स्वरूपात मिळणार आहे. ओके, आणि बाकीची जी आहे ती साठ टक्क्याची जवळपास त्यांना सबसिडी मिळते. तर असं याचं इकॉनॉमिक्स. आणि याच्यामध्ये गंमत अशी की जवळपास जर डिझेलचा खर्च पाहिला, डिझेलवर तो पंप रन करायचा तर त्याची कॉस्ट जे जवळपास वर्षाला सत्तर ते ऐंशी हजार रुपये त्यांना डिझेलवर खर्च करावा लागतो. ओके, तर ही जेव्हा तुम्ही ह्या कन्व्हर्ट होणार आहे इलेक्ट्रा डिझेल टू सोलर, तर हा खर्च पूर्णतः एलिमेट एलिमिनेट होणार आहे. म्हणजेच काय की जो काही खर्च शेतकरी स्वतः करणार आहे त्यांच्या खिशातून, तो साधारणतः पुढच्या एक ते दोन वर्षामध्ये हा पूर्ण ते जे काही त्याचा ब्रॅ ब्रेक इव्हन येऊन जाणार आहे, बरोबर. म्हणूनच शेतकऱ्यांना हा कुठे ना कुठेतरी एक अट्रॅक्टिव्ह पॉईंट वाटतोय आणि म्हणून याचं साधारणतः टार्गेट जवळपास होतं साडे सतरा लाखाचे पंप आहेत. सँक्शन त्याच्यामधून तेरा पॉईंट सात लाख झाले होते आणि एट पॉईंट टू एट म्हणजे साधारणतः सव्वा आठ लाखाचे जे काही पंप आहेत ते ऑलरेडी इन्स्टॉल झालेले आहेत. ओके, याच्यानंतर तिसरा कंपोनंट जो आहे तो कंपोनंट सी. तर याच्यामध्ये जे काही ग्रीड म्हणजे आत्ता जे काही इलेक्ट्रिकल पंप आहे तर त्यांना कन्व्हर्ट करायचं ॲज अ सोलर पंप म्हणून, आणि शिवाय जी काही म्हणजे एक तिथे पॅनल लावून त्यांना इलेक्ट्रिकवर ड्राईव्ह करायचं, सॉरी सोलर पंप लावून त्या पंपांना इलेक्ट्रिकवर सोलरवर ड्राईव्ह करायचं. आणि दुसरं म्हणजे जर काही इलेक्ट्रिसिटी उरली तर ते इलेक्ट्रिसिटी एक्स्ट्रा इलेक्ट्रिसिटी जी काही असेल बनलेली तर ती इलेक्ट्रिसिटी ते जे काही शेतकरी आहेत ते डिस्ट्रीब्युटर कंप डिस्ट्रीब्युशन कंपन्यांना विकू शकतात. तर अशा पद्धतीची ही पी एम कुसुम योजना आहे. तर आता इथपर्यंत तुम्ही जर पेशन्स ठेवला असेल तर खरं आता पुढे कंपनी तुम्हाला कळणार आहे. ओके, तर ही कंपनी जी आहे ती आहे शक्ती पंप. ओके, तर मगाशी मी जे काही रिटर्न सांगितले की या कंपनीने मिळवून दिले, तर ही कंपनी आहे शक्ती पंप आणि ह्या शक्ती पंप या कंपनीने साधारणतः तीन हजार पटीचे रिटर्न जे आहे ते मागच्या आत्तापर्यंत इन्व्हेस्टर्सला मिळवून दिलेले आहेत. ओके, तर आता याच्यामध्ये आपण ॲक्च्युली कंपनीचं थोडेसे डिटेल्स पाहूया. ठीक आहे, आता तर आपण फक्त पी एम कुसुम योजना सगळी समजावून घेतली. पण हे सगळं एवढं जीव तोडून तुम्हाला सांगण्याचं कारण काय, तर ही पी एम कुसुम तुम्हाला समजली नसती तर पुढे हे तुम्हाला नक्की ह्या कंपनीचं नक्की स्कोप काय आहे ते समजलं नसतं म्हणून. ओके, तर याच्यामध्ये पहा की ही शक्ती पंप ही जी काही कंपनी आहे ती खरं तर स्मॉल कॅप कंपनी आहे. ओके, म्हणजे साधारणतः अकरा हजार तिचं मार्केट कॅप आहे आणि ती जवळपास जसं आपण पाहिलं तर साधारणतः तीन हजार पटीने ही रिटर्न्स मिळवून दिले आहेत. म्हणजे पहा की ही खरं तर त्यावेळी किती स्मॉल कॅप असेल अजूनच. ओके, याच्यानंतर आज जर याचा पी जर पाहिला तर फक्त सत्तावीसचा पी वर ही कंपनी आहे. R O C R O पाहिलं तर एकदम सुंदर म्हणजे पंचावन्न पॉईंट तीन आणि बेचाळीस पॉईंट सहाचा R O E R O C R O E आहे. ओके, आणि सेल्स ग्रोथ जवळपास पंचेचाळीस टक्क्याची इथे सेल्स ग्रोथ दाखवते पाच वर्षाची average sales growth. Promoter holding पण जवळपास पन्नास टक्क्याचं इथे प्रमोटर होल्डिंग आहे. पेग रेशो हा पॉईंट थर्टी थ्री पर्सेंट आहे. तर हे काही महत्त्वाचे पॅरामीटर्स. आता याच्यामध्ये जसं मी म्हटलं तर कंपनीचे जे काही ॲज अ मॅनेजमेंट म्हणजे कंपनी कुणा कुणाकडनं रन केली जाते, तर हे आहेत की मिस्टर दिनेश पाटीदार. तर दिनेश पाटीदार हे याचे चेअरमन आणि होल टाईम डायरेक्टर आहेत.
आणि रमेश पाटीदार हे एम डी आहेत आणि सुनील पाटीदार हे एक होल टाइम डायरेक्टर. मेन याच्यामध्ये दिसते की पाटीदार फॅमिलीकडून ही कंपनी मेनली रन होतीये. ओके, तर याच्यामध्ये गंमत पहा की कंपनी जी आहे ती एकोणीसशे ब्याऐंशी पासून, म्हणजे पेशन्स पहा याचा, चाळीस जवळपास चाळीस दश चार दशकांपासून ही कंपनी अविरत काम करतीये. आणि चार्टवर पाहिलं तर आत्ता कुठे मी म्हणेल की ह्या कंपनीला कुठे ना कुठेतरी आत्ता सोन्याचे दिवस दिसायला लागलेले आहेत. ओके, तर पहा की एकोणीसशे ब्याऐंशी पासून पाटीदार, जसं इथे दा दिसतंय की स्मॉल स्केल युनिट त्यांनी पाटीदार फॅमिलीकडनं सुरू केलं होतं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये ही कंपनी खरं तर मार्केटमध्ये रजिस्टर्ड झालेली आहे. आणि इथे पहा की दोन हजार तेरामध्ये त्यांनी हे सोलर पंपाचं जे काही काम आहे ते खरं तर सुरू केलं, जेव्हा नवीन भाजप सरकार आलं त्याच्या साधारणतः दरम्यान सुरू केलेलं आहे. आणि आत्ता कुठे म्हणजे जेव्हा ही पी एम कुसुम योजना जेव्हा इथे दोन हजार एकोणीसमध्ये आली तर त्यावेळी त्यांनी त्याचं इम्प्लिमेंटेशन चालू केलं. ओके, तर इथे जर आपण त्यांच्या जे काही ते काम करतात तर याच्यामध्ये गंमत अशी की हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि विशेष म्हणजे त्यांनी काय केलं की फॉरवर्ड आणि बॅकवर्ड दोन्ही पद्धतीचं ते इंटिग्रेशन केले. फॉरवर्ड इंटिग्रेशन म्हणजे काय, तर त्यांचं मुख्य काम जर आपण पाहिलं तर पंप, वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे submersible submersible pump, solar pump, vertical multistage centrifugal pumps, तर अशा वेगवेगळ्या पद्धतीचे पंप पंप बनवण्याचं ते काम करतायत, मोटर्स त्याच्या बनवण्याचं काम करतायत, कंट्रोलर्स त्याचे जे काही आहेत तर तेही बनवण्याचं काम करतायत. ओके, याच्यानंतर हां, तर याचं जर सेगमेंट जर पा हां शिवाय आता ते नवीन ई व्ही व्हेकल्स या क्षेत्रामध्येही आता नवीन यांनी एंट्री केलेली आहे. ओके, आणि यांचा जर क्लायंट पाहिला तर मुख्य याच्यामध्ये जे काही काम आत्ता सध्या त्यांचं जे काम येत आहे ते सगळ्यात गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्सकडून, म्हणजे जवळपास सत्तर टक्के काम जे आहे त्यांना गव्हर्नमेंटकडून मिळते आहे. ओके, त्यांच्या या वेगवेगळ्या योजनांसाठी. आणि एक्सपोर्ट जो आहे तो आता एकवीस टक्क्याचं त्यांचं जे काही आहे ते पर्सेंटेज याच्यामध्ये आहे, बरोबर. आणि Asia, Africa, Middle East, U S A आणि रेस्ट ऑफ the world, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी हे एक्सपोर्ट करतायत. तर अशा पद्धतीने एक्सपोर्टमध्ये त्यांचं काही पर्सेंटेज आहे आणि बरंचसं जे आहे ते मेन जो रेव्हेन्यू जो येतोय तो गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्समधनं, म्हणजे सत्तर टक्क्याचा रेव्हेन्यू जो आहे तो गव्हर्नमेंट प्रोजेक्टमधून यांना येतोय. ओके, तर आता याच्यामध्ये जसं मी मगाशी म्हटलं की चार्टवर सगळं दिसतं कंपनीचं स्ट्रगल जे आहे खरं तर. ओके, हे चार्ट जे आहे ते नंतर, पण आधी मेन फंडामेंटल जर कळलं तर चार्टचा आपल्याला अर्थ अगदी उमगून येतो की नक्की काय घडलेलं आहे बाबा याच्यामध्ये. तर पहा की खरं तर लिस्टेड जसं झालं ते एकोणीसशे शहाण्णवमध्ये कंपनी लिस्ट झाली आहे, पण आपल्याला दिसतंय दोन हजार पाच पासूनचा डेटा.
आणि पहिल्या जवळपास इथे जर पाहिलं तुम्ही साधारणतः वीसपर्यंत दोन हजार वीसपर्यंत अक्षरशः इथे म्हणजे इनफॅक्ट मी इथेही म्हणेल की मार्च तेवीसपर्यंत वगैरे पाहिलं बावीस तेवीसपर्यंत तर अक्षरशः इथे फार काही विशेष मुवमेंट याच्यामध्ये नव्हती. ओके, परंतु म्हणजे तेवढे जवळपास पहिले तीस वर्ष जे आहेत या कंपनीने अक्षरशः पूर्ण स्ट्रगल केलेलं आहे आणि त्या स्ट्रगलमधून आज कुठे ना कुठेतरी ही कंपनी मोठी झालेली आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आणि ती कधी मोठी झाली तर जेव्हा सेक्टरचं टेलविंड म्हणजे पी एम कुसुम योजनेचा यांना कुठेतरी पाठबळ मिळालं त्यावेळी ही कंपनी जी आहे तो हा जो काही शेअर जो होता तो साधारण इथे सत्तावीस अठ्ठावीसच्या किमतीवर होता, तो जो वाढून जवळपास इथे जर तुम्ही पाहिलं तर बाराशे तेराशेच्या व्हॅल्यूवर गेला होता आणि आता तो कुठेतरी खाली येऊन परत सेटल झालेला आहे नऊशे छत्तीस रुपयाला. तर हा इथे का हे असं घडलं, नऊ एवढा बाराशे छत्तीसला वगैरे जाऊन तो खाली का आला, तर तेही कारण मी तुम्हाला इथे समजावून सांगणार आहे. तर पहा मंडळी, याचा आपण आता मेन जे फंडामेंटल अनालिसिस आहे ते इथे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर पहा इथे आता यांचा अजून नवीन जे काही ह्या क्वार्टरचे रिझल्ट जे आहेत Q one F Y twenty सिक्सचे result अजून आलेले नाही आहेत, परंतु ते काय येतील हे याची आपल्याला साधारणतः आयडिया मी तुम्हाला पुढे देते. तर जसं मी म्हटलं की इथे पहा की सुरुवातीचं म्हणजे बऱ्याचदा असं आहे की ह्या कंपनीचं तुम्ही जर पाहिलं तर नेट प्रॉफिट जे आहे सुरुवातीचं म्हणजे अगदी इथे पंचवीस सव्वीस एक बावीस अक्षरशः छोट्या छोट्या प्रॉफिटमध्ये हे होते जवळपास मार्च बावीस ते तेवीस पर्यंत. परंतु जेव्हा मार्च तेवीसमध्ये कुठे ना कुठेतरी यांची जी काही रेव्हेन्यू ग्रोथ आहे ती व्यवस्थित प्रमाणामध्ये वाढली, म्हणजे जसं इथे की सुरुवातीची जी ग्रोथ आहे सेल्स ग्रोथ जी आहे ती चाळीस टक्क्याची दोन टक्क्याची नंतर मायनस, म्हणजे स्टेबल नाही आहे जो काही बिझनेस आहे असं आपण इथे म्हणू शकतो यामध्ये. तर इथे साधारणतः मार्च वीसमध्ये परत एकदा काहीतरी कोरोनाच्या याच्यामध्ये इश्यू झालेला आहे आणि शिवाय हा निगेटिव्हचा बेस आहे, त्यामुळे नंतर एकशे त्रेचाळीस टक्क्यावर ही सेल्स ग्रोथ गेली डायरेक्ट. ओके, म्हणजे जो काही तीनशे त्र्याऐंशीचा जो रेव्हेन्यू होता तो नऊशे तीसवर आला. त्याच्यानंतर परत एकदा सत्तावीस टक्क्याची त्याच्यावर यांनी ग्रोथ केली, परत एकदा काहीतरी प्रोजेक्ट्स मिळाले नसतील त्यांना, मिळाले नाहीत म्हणजे अर्थात, आणि त्यामुळे परत एकदा ती निगेटिव्हमध्ये आली. परंतु त्यानंतर मात्र आता पुढच्या मागच्या दोन वर्षामध्ये जे आहे ते मार्च चोवीस आणि पंचवीसमध्ये म्हणजे एफ वाय ट्वेंटी फोर आणि एफ वाय ट्वेंटी फाईव्हमध्ये बेचाळीस टक्के आणि चौऱ्याऐंशी टक्क्याची ग्रोथ यांनी सेल्स ग्रोथ इथे त्यांनी मिळवलेली आहे. ओके, आणि याचं रिझन आहे की जास्तीत जास्त पंप जे आहे ते मागच्या दोन वर्षात यांच्याकडून विकले गेलेले आहेत, जे काही सोलर पंप जे आहेत ते. ओके, आणि त्याच त्याचबरोबर यांना जे आहे ते चांगलं ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन जे आहे तेही इथे वाढलेलं आहे, सोळा टक्के आणि चोवीस टक्क्याचं प्रॉफिट मार्जिन यांनी एबिट्टा मार्जिन जे आहे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन ते एबिट्टा मार्जिन देखील यांनी चांगल्या पद्धतीने इथे करू शकलेले आहेत. आणि त्याच्यामुळेच इथे ई पी एसची ग्रोथ आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने दिसत आहे, म्हणजे अकरा पॉईंट seven nine आणि इथे जवळपास तेहतीस पॉईंट सत्त्याण्णव एवढी ग्रोथ इथे मिळालेली आहे आणि म्हणूनच ते कुठे ना कुठेतरी शेअर्समध्ये जे आहे, शेअर्सच्या प्राईसमध्ये ते रिफ्लेक्ट झालेलं आपल्याला दिसतंय. परंतु आता हा शेअर नंतर खाली का आला तर ते महत्वाचं आपल्याला समजून घ्यायचं, कारण आता हे झालं ते झालं, आपल्याला याच्यामधनं काही बेनिफिट होणार आहे का तर नक्कीच नाहीये. आता पुढे काही बेनिफिट आहे का हे समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. तर याच्यासाठी आता कंपनी पुढे काय करणार आहे ते आपण इथे समजून घेऊया. तर पहा, याच्यामध्ये आत्ता पुढे तर काय तर एफ वाय ट्वेंटी सिक्समध्ये कंपनी सांगते की आत्ता आमच्याकडे सुद्धा सोळाशे पंचावन्न करोड, म्हणजे जिथे मा-, कंपनीने मागच्या याच्यामध्ये जसं आपण पाहिलं की पंचवीसशे सोळाचा सेल्स त्यांनी आत्ता मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत केलेला आहे आणि सोळाशे पंचावन्न करोड जे आहेत त्यांच्याकडे आत्ता एक्झिस्टिंग ऑर्डर्स, म्हणजे आजच्या घडीला त्यांच्याकडे जर पाहिलं, नुकता जो काही कॉनकॉल झाला यांचा क्यू फोरमध्ये, तर त्यावेळी सोळाशे पंचावन्न करोडच्या त्यांच्याकडे ऑर्डर्स रेडी आहेत. ओके, आणि त्याच त्याचबरोबर त्यांनी एक्सपोर्ट पण पाचशे करोडच्या ऑर्डर्स त्यांना एक्सपेक्टेड आहे की एफ वाय ट्वेंटी सिक्समध्ये ते करू शकतील. म्हणजे साधारणतः जर इथे पाहिलं तर सोळाशे पंचावन्न प्लस पाचशे म्हणजे साधारणतः आपण धरूया की एकवीसशे पन्नास करोडच्या वगैरे ऑर्डर्स त्यांच्याकडे रेडी आहेत. त्यावर मॅनेजमेंट असं सांगते की आम्ही तीन हजार करोडचा बिझनेस आम्ही डेफिनेटली करू चोवीस टक्के एबिटाने. ओके, म्हणजेच काय की ज्या कंपनीने साधारणतः साठ टक्के ऐंशी टक्क्याची ग्रोथ दिली मागच्या दोन वर्षामध्ये, त्या कंपनीची सेल्स ग्रोथ जी आहे ती आता फक्त वीस टक्के ग्रोथवर इथे येणार आहे. तर वीस टक्के ग्रोथ चांगली आहे का तशी? तर नक्कीच चांगली आहे, परंतु निगेटिव्ह काय पॉझिटिव्ह काय ते आपण पुढच्या स्लाइड्समध्ये पाहूया. तर ह्याच्यामध्ये जर आपण कॅल्क्युलेशन केलं एबिटा मार्जिन, जे काही चोवीस टक्क्याचा एबिटा मार्जिन येत आहे, तर चारशे ऐंशी कोटीचा आपल्याला प्रॉफिट होईल त्या केसमध्ये, बरोबर? म्हणजे कंपनीला सोळा टक्क्याच्या पॅट मार्जिन जर एक्झॅक्टली एबिटा मार्जिन म्हणजे काय तर ओव्हरऑल ऑपरेशनल लेवलचं मार्जिन, आणि पॅट मार्जिन म्हणजे काय तर एक्झॅक्टली अगेन म्हणजे आपल्या शेअर होल्डर्सच्या शेअर होल्डर्सच्या कामाची गोष्ट. तर चारशे ऐंशी करोडचं त्यांना प्रॉफिट मार्जिन याच्यामध्ये होणार आहे सोळा टक्क्याच्या हिशोबाने. तर या हिशोबाने जर अकरा हजार तीनशे सदुसष्टचं याचं जर मार्केट कॅप आपण जर धरलं सध्याचं जे लेटेस्ट आहे आणि त्याला आपण म्हणजे प्राइस पीई म्हणजे प्राइस भागिले अर्निंग्स म्हणजे अकरा हजार तीनशे सदुसष्ट भागिले चारशे ऐंशी, तर आपण असं काढलं तर फक्त तेवीसशे पीईवर वीस टक्के ग्रोथ होणारी ही कंपनी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ही चांगलं आहे का नाहीये हे आपण पुढच्या याच्यामध्ये पाहूया. ओके, तर त्याच्या अगोदर काही पॉझिटिव्ह, तर पॉझिटिव्ह याच्यामध्ये असं आहे की मॅनेजमेंट असं सांगते की जे काही आत्ता आपण साधारणतः जे काही पंप विकलेले आहेत सात ते आठ लाख ओव्हरऑल इंडस्ट्रीने मागच्या चार ते पाच वर्षामध्ये, तर हे म्हणजे हा जस्ट एक स्क्रॅचिंग the surface आहे. ओके, शेवटी गव्हर्नमेंट जे काही योजना आणतं ते काय की सगळ्या अख्ख्या म्हणजे पूर्ण देशाला ते कम्प्लीट हंड्रेड पर्सेंट कोणी सोलराइज हो होण्यापर्यंत कंप गव्हर्नमेंट पुरवणार नाही आहेत पंप, बरोबर. हा जस्ट की गव्हर्नमेंट काय करतं की एक टेस्ट देतं, म्हणजे एक तुम्हाला सवय लावतं बेसिकली. तर जेव्हा तुम्ही कुठली सबसिडी देता त्या पद्धतीने, जसं इलेक्ट्रिक व्हेकलला पण त्यांनी त्याच पद्धतीने केलं, तसंच इथे जे काही पी एम कुसुम आहे हे जस्ट स्क्रॅचिंग the surface आहे. आणि काही नाही म्हटलं तर अगदी मॅनेजमेंट सांगते की चार करोडचं मार्केट आहे आणि कितीही जरी कॉम्पिटर कॉम्पिटिटर्स इथे आले तरी काही फरक पडणार नाही. सगळ्यांनी मिळून मिळून मिसळून बिझनेस करू, एवढा हा बिझनेस पुढच्या दहा वर्ष आरामात चालू शकणार आहे. ओके, याच्यामध्ये त्यांनी एक उदाहरण असं दिलं की त्यांनी जेव्हा पंचवीस हजार पंपाची जी काही रिक्वायरमेंट होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या कुसुम नवीन त्यांनी योजना जी केलेली आहे की मागेल त्यांना सोलर पंप, तर याच्यामधनं जे काही नवीन आता नुकतंच पोर्टल जेव्हा ओपन झालं तर त्याच्यामधले पंधरा हजार पंप जे आहेत ते फक्त तीन तासामध्ये ते बुक झाले शक्ती पंपचे. म्हणजेच काय की मॅनेजमेंट सांगते की एवढी ह्यूज डिमांड आहे शेतकऱ्यांकडून आणि लोक वाट पाहत होते, शेतकरी वाट पाहत होते की कमी कधी एकदा ही योजना ओपन होते आणि आम्ही त्याचं बुकिंग करून फायदा घेऊ. तर एवढी डिमांड आज ह्या सेक्टरमध्ये आहे. ओके, तर हे झालं एक टेलविंड असं आपण म्हणूया. दुसरं म्हणजे काय की कंपनी काय करते की त्यांची जी काही कॅपॅसिटी जी आहे ती म्हणजे व्ही एफ डी आणि स्ट्रक्चर्स म्हणजे व्हेरिएबल फ्रिक्वेन्सी ड्राईव्ह, जो काही एक ड्रायव्हर लागतो तो पंप चालवायला जेणेकरून स्टेबल पंप चालेल वेगवेगळ्या एन्व्हायरमेंटमध्ये. ओके, तर त्याच्यासाठीचं जे काही त्यांचं दोन लाखाचं जनरेशन कॅपॅसिटी होती त्यांनी चार लाखाचं युनिट्सचं जनरेशन कॅपॅसिटी करतात आणि स्ट्रक्चर त्याला जे काही ह्या पंप बसवायला किंवा ओव्हरऑल सिस्टीम बसवायला जे काही स्ट्रक्चर लागत असेल तर त्याची जी काही एक लाखाची कॅपॅसिटी होती ती देखील त्यांनी आता दोन लाख केलेली आहे. ओके, तर हे कॅपॅसिटी एक्स एक्सपान्शन कम कंपनीने याच्यावर हे सक्सेसफुली करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांची मोटरची कॅपॅसिटी सध्या जी पिठमपूरमध्ये पाच लाखाची कॅपॅसिटी आहे ती देखील कंपनी डबल करते, त्याच्यावर काम चालू आहे. तिसरं म्हणजे काय की solar cell and P V module plant, तर याच्यामध्ये काय की जवळपास कंपनीने नुकतंच क्यू आय पी म्हणजे क्वालिफाईड इन्व्हेस्टमेंट प्लेसमेंट, आता हे काय असतं ते तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला ह्याच्यामध्ये खूप डिटेलमध्ये व्हिडिओ बनेल बनवेल. ओके, क्यू आय पी म्हणजे केलंय म्हणजे काय, बेसिकली कंपनीने एका मोठ्या इन्व्हेस्टर्सकडून पैसे घेतलेले आहेत. ओके, त्यांचे काही शेअर्स त्यांनी त्यांना दिले आणि त्याच्यावर ते पैसे घेतलेले आहेत क्यू आय पी करून हा प्लॅन्ट उभा करायला. ओके, तर सोलर सेल जे आहेत तर ग्रीनफील्ड सोलर सेल, कारण छोट्या कंपन्या असतात त्यांना पैशांची गरज असते, तर त्याच्यामुळे हे क्यू आय पी करून त्यांनी तो पैसा उभा केला इन्स्टेड ऑफ लोन घेण्याच्या ऐवजी त्यांनी स्वतःची इक्विटी त्याच्यामध्ये विकलेली आहे. तर त्यांनी सोलर सेल्स आणि मॉडेल म्हणजे टू पॉईंट टू गिगावॉटची कॅपॅसिटी ते उभे करत उभी करतात की सोलर सेल्स आणि पी व्ही मॉडेल्स बनवण्यासाठी. म्हणजे काय झालं काय की मागच्या दोन क्वार्टरमध्ये यांना खूप प्रॉब्लेम आला.
जे काही सोलर सेल्स आहेत किंवा जे काही याचे जे पी व्ही मॉड्यूल्स आहेत तर त्याचं दुसऱ्यांकडून ते विकत घेत आहेत. मग त्यावेळी होतं काय की त्यांना एक तर बराचसा वर्किंग कॅपिटलचा क्रंच येतं, कारण त्यांना तिथे पैसा अडकवावा लागतो तो घेण्यासाठी, बऱ्याचदा त्यांच्याकडे अवेलेबल नसेल तर मग ते तिथे वेटिंग करावं लागतं. तर अशा प्रॉब्लेमसाठी त्यांनी काय केलं की स्वतःच हे बॅकवर्ड इंटिग्रेशन त्यांनी करून घेतलेलं आहे. ओके, तर या पद्धतीने याच्यात पण आता निगेटिव्ह काय आहे या कंपनीचं, तर निगेटिव्ह सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जी कंपनी साठ ते ऐंशी टक्क्यांनी ग्रोथ करत होती ती त्याची ग्रोथ जी आहे ती आता फक्त वीस टक्क्यावर सध्या आलेली आहे. तर हे कुठे ना कुठेतरी जर एवढी जर डिमांड आहे मार्केटमध्ये मग तुमची एवढी ग्रोथ खाली का आली? म्हणजे तुमचं पाच लाखाची तर मला जर असं वाटतं की पाच लाखाची तुमचं जर मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटी आहे आणि तुम्ही एक दीड लाखच पंप जर आतापर्यंत विकू शकलेले आहे तर मग नक्की म्हणजे कुठे ना कुठेतरी ही डिमांड जी आहे ती कमी होतीये असं एक नक्की याच्यामधनं साईन दिसतंय. त्याच्यानंतर डि गव्हर्नमेंटवर खूप हाय डिपेंडन्सी आहे, म्हणजे गव्हर्नमेंटचे जे प्रोजेक्ट्स आता गव्हर्नमेंटचं म्हणजे उद्या जाऊन गव्हर्नमेंट बदललं किंवा गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स बदलल्या तर या परिस्थितीमध्ये या कंपनीला प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, आणि तिसरं म्हणजे अगेन आता जिथे शेवटी म्हणजे पैसा येतोय, लोकांची डिमांड आहे, तर परत तिथे पण नवीन नवीन कॉम्पिटिटर्स उभे राहिलेले आहेत. आता अर्थात मॅनेजमेंट म्हणते की कितीही कॉम्पिटिशन आली तरी मार्केट भरपूर मोठा आहे, त्यामुळे तसा फरक पडणार नाही. पण शेवटी उद्या जाऊन दुसरा एखादा पंप चांगला चालायला लागला, म्हणजे ओसवाल पंप्स आहेत, किर्लोस्कर आहेत, के एस बी आहेत, तर यांचे चांगले प्रॉडक्ट्स जर आवडले तर त्या केसमध्ये यांना नक्कीच प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा कदाचित आलेलाही असेल असंही मी म्हणेल याच्यामध्ये. कारण मला ओसवाल पंपचं जर मी पाहिलं तर ओसवाल पंपचं जवळपास अडतीस टक्क्याचं मार्केट याच्यामध्ये आहे. ओसवाल पंप ही मागच्याच महिन्यामध्ये रजिस्टर झालेला आहे, मार्केटमध्ये लिस्ट झालेला आहे. त्याच्यावरही तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. ओके, तर अशा पद्धतीने तर असे हे तीन कंपन्या ज्या आहेत त्या म्हणजे मला ज्या डायरेक्ट त्यांचे कॉम्पिटिटर्स याच्यामध्ये दिसत आहेत. तर अशा पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल्स ग्रोथ जी आहे ती कमी झालेली आहे, सगळ्यात मोठं निगेटिव्ह याच्यामध्ये मला दिसतंय. ओके, तर अशा पद्धतीने पण तरी पहा की याच्यामध्ये कुठलंही माझं रिकमेंडेशन नाही आहे. वीस टक्क्याची जी सो कंपनी आहे जी तेवीस टक्क्याची तेवीस टक्क्याच्या पीईवर अवेलेबल आहे आणि लॉंग टर्ममध्ये चालणारा हा सेक्टर आहे. परंतु तरी पहा की याच्यामध्ये एक कसं असतं की म्हणजे आपल्याला जसं लॉंग टर्म लॉंग टर्म वाटतं तसं मार्केट त्या पद्धतीने विचार करत नाही, की मार्केटला असं वाटतं की मी वीस टक्के ग्रोथ करणाऱ्या कंपनीमध्ये आत्ता पैसे का गुंतवू, जेव्हा ती चांगली चालायला लागेल तेव्हा मी त्याच्यामध्ये पैसे गुंतवेल. आणि म्हणूनच आज जर तुम्ही पाहिलं तर ह्या मार जो काही कंपनीचा जो शेअर आहे, जेव्हा यांनी लक्षात आलं मार्केटला की कारण मार्केट जे आहे ना की अगोदर जे काही सेल्स ग्रोथ सांगितलेली आहे, म्हणजे आता मी तुम्हाला जे वीस टक्क्याची ग्रोथ सांगते, तुम्हाला इथे जर तुम्ही जे काही आपल्याला यूट्यूबवरचे आपले बरेचसे पोपट असतात की जे आपल्याला R O E R O C जे सांगतात की पंचवीस टक्केचं पहा, पंचवीस टक्क्याचं आर ओ ई आहे का, पंचवीस टक्क्याचं आर ओ सी, म्हणजे मीही सुरुवातीला हा सगळा मार्ग फॉलो करून मी आता इथपर्यंत पोहोचलेली आहे. तर इथे जर इतकं स्टँडर्ड दिसतं की अरे ग्रोथ तर होत चाललेली आहे बेचाळीस टक्क्याची, चौऱ्याऐंशी टक्क्याची, म्हणजे हे मला कुठून कळलं तर मला आता त्याच्या त्यांचं जो काही कंपनीने कॉन कॉल झाला, जो त्यांचा अर्निंग कॉल झाला लेटेस्ट, तो जेव्हा मी वाचला तेव्हा मला हे कळलं की अच्छा, ही कंपनी आता पुढच्या वर्षी वीस टक्क्याच्याच ग्रोथवर येणार येणार आहे. आणि हे मार्केटला जे आहे म्हणजे आपले सगळे रिटेल पब्लिक जे आहे ते जे आपल्याला स्टँडर्ड जे काही शिकवलं जाते ते आपण रॉंग पद्धतीने रॉंग पद्धतीने शिकवलं जातं आणि म्हणून आपण फक्त इथेच पाहतो स्क्रीनवर. तर ते न करता आपल्याला आता थोडंसं कॉन कॉल, अर्निंग कॉल वाचायला शिकलं पाहिजे, जेणेकरून आपल्यालाही नक्की फ्युचर ग्रोथ काय आहे, कारण मार्केट हे अगोदरच डिस्काउंट करतं जी काही आहे ग्रोथ, आणि तीच ही सुरुवातीला मार्केटने ही डिस्काउंट केली आणि म्हणूनच ही एवढी ग्रोथ प्राईसमध्ये आपल्याला दिल दिसली. आणि नंतर आता जेव्हा मार्केटला कळलं की आता हे जे काही सत्तर साठ सत्तर टक्क्याचं जे काही इंजिन होतं ते आता डायरेक्ट वीस टक्क्यावर येणार आहे आणि म्हणून हा शेअर जो आहे तो खाली येऊन आता इथे बसलेला आहे. आता इथे गंमत अशी की तुम्ही म्हणताल की हा साधारणतः नऊशे वीसच्या म्हणजे जर तुम्ही पाहिलं चार्टच्या भाषेमध्ये पाहिलं तर साधारणतः तुम्ही इथे पाहिलं तर हा साधारणतः नऊशे साडेनऊशेच्या रेंजमध्ये ही सपोर्टची रेंज आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर क्यू आय पी जी काही झालेली आहे लेटेस्टमध्ये तर ही ह्याच रेंजमध्ये झालेली आहे, म्हणून हा सपोर्ट इथे बनलेला आहे. ओके, जो काही टेक्निकल आपल्या आपल्याला जो काही सपोर्ट दिसतो तर तो अशा पद्धतीने बनतो, हे मला मला आत्ता कुठेतरी कळायला लागलेलं आहे. ओके, तर अशा पद्धतीने मार्केटमध्ये काम केलं जातं आणि जे जिथे सेक्टरचा चांगला सपोर्ट असेल तर त्या केसमध्ये पटकन ती कंपनी ग्रो करते. जर सेक्टरचे टेलविंड नसेल तर कंपनीला एवढ्या वर्ष झगडावं लागतं ते मोठं होण्यासाठी. आणि पण अर्थात मॅनेजमेंट चांगलं आहे म्हणून त्यांनी एवढ्या वर्ष ते सस्टेन केलं आणि ती कंपनी पुढे आज कुठेतरी ग्रो झालेली आहे. आणि मॅनेजमेंट नक्कीच चांगलं आहे, कंपनी ग्रो होईल, परंतु तुम्हाला जर थोडंसं म्हणजे अल्फा जनरेट करायचं असेल तर आत्ता मला वाटत नाही की हे फार चांगला पॉईंट आहे कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा. ओके, तर अशा पद्धतीने दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.